निमित्ताने महायुतीचे उमेदवार विद्यमान खासदार आणि त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय तटकरे साहेब यांच्या प्रचारार्थ आणि महायुतीचे उमेदवार निवडून आणण्याच्या साठी आयोजित केलेल्या या निर्धार मेळाव्याप्रसंगी उपस्थित असणारे सन्मान्य डॉक्टर विनय नातू साहेब, उपस्थित सन्मान्य माजी आमदार सूर्यकांतजी दळवी साहेब, कार्यक्रमाच्या निमित्ताने या मेळाव्याच्या निमित्ताने उपस्थित असणारे सन्मान्य श्री केदारजी साठे, सन्मान्य श्री रुपेशजी बेलोसे, सन्मान्य राजेशजी मापारा, सन्मान्य अप्पा मोरेजी, सन्मान्य विश्वदास लोखंडेजी, सन्मान्य प्रवीणजी कदम, सन्मान्य गिरीशजी जोशी, सन्मान्य सौ काजलताई लोखंडे, सौ श्वेताताई माळी, श्री बबलूजी मिश्रा, सचिनजी गोरे, अजयजी दळवी, डॉक्टर प्रभाकरजी पेंडसे, उपस्थित सर्व सन्मान्य ज्येष्ठ श्रेष्ठ मान्यवर, माझ्या समवेत उपस्थित असणारे जिल्हा परिषदेचे माजी विरोधी पक्षनेते अजयजी कोपटकर, याचबरोबर उपस्थित समोर सर्व भारतीय जनता पक्षाचे सन्मान्य कार्यकर्ते, पदाधिकारी, या ठिकाणी उपस्थित सन्मान्य पत्रकार बंधू आणि भगिनी, काही दिवसांपूर्वीच महायुतीचे अधिकृत उमेदवार म्हणून खासदार तटकरे साहेबांची त्या ठिकाणी घोषणा करण्यात आली आणि घोषणा करत असताना तटकरे साहेब हे महायुतीचे उमेदवार असतील आणि देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्याच्या उद्दिष्टातून आपण सगळ्यांनी एकत्रितपणाने काम करून महायुतीच्या उमेदवाराला निवडून आणण्याचा निर्धार त्या निमित्ताने आपण सर्व मंडळींनी केला. देशामध्ये ज्या वेळेला महायुतीचे 400 पेक्षा अधिक खासदार निवडून आणण्याचं उद्दिष्ट हे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब आणि त्याचबरोबर सन्माननीय गृहमंत्री अमित शाह साहेब यांनी ठेवलेलं आहे. अशा वेळेला महाराष्ट्रामध्ये कार्यरत असणाऱ्या या महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून झालेले विकास कामं, मोदी नेतृत्वाखाली, त्यांच्या मार्गदर्शनाखाली काम करत असताना महायुतीचे सर्व सन्माननीय नेते, मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा, आपल्या पक्षाचे भारतीय जनता पक्षाचे सन्माननीय प्रदेशाध्यक्ष बावनकुळे साहेब असतील, त्याचबरोबर शिवसेनेचे सर्व सन्माननीय नेते असतील आणि त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व वरिष्ठ नेते असतील, आपण सगळ्यांनी एक निर्धार केला की ज्या वेळेला देशामध्ये 400 पेक्षा अधिक खासदार निवडून आणण्याचं उद्दिष्ट ठेवलेलं आहे, त्यावेळेला राज्य म्हणून आपण 45 पेक्षा अधिक खासदार हे त्या निमित्ताने निवडून आणले पाहिजेत, हे उद्दिष्ट त्या निमित्ताने आपण ठेवलं. आज बऱ्याच जणांना कदाचित असं वाटलं असेल की भारतीय जनता पक्षाचा हा कार्यकर्त्यांचा आणि पदाधिकाऱ्यांचा मेळावा आहे आणि मग अदिती तटकरे या ठिकाणी कशा, तर आज महायुतीचे उमेदवार म्हणून तटकरे साहेब निवडणुकीला सामोरं जात आहेत. जरी ते एका पक्षाचे म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष असले, जरी त्यांची निशाणी या ठिकाणी घड्याळ असणार आहे, पण ते महायुतीचे खासदार म्हणून, महायुतीचे उमेदवार म्हणून आपल्या सर्वांसमोर आहेत आणि त्यांची एक प्रतिनिधी म्हणून, उमेदवारांची प्रतिनिधी म्हणून मी आज या ठिकाणी उपस्थित आहे. आम्ही नातू साहेबांना माहिती आहे की गेल्या 5 दिवसापासून अलिबाग असेल, मुरुड असेल, माणगाव असेल, त्याचबरोबर श्रीवर्धन असेल, तळा असेल, म्हसळा असेल, इथे अनेक भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांचा, पदाधिकाऱ्यांचा, आपले जे बूथ प्रमुख आहेत, आपले वॉरियर्स आहेत, यांचा मेळावा त्यानिमित्ताने आयोजित होतोय आणि तिथेही मी त्यानिमित्ताने उपस्थित आहे. कारण एक वस्तुस्थिती खरी आहे की गेल्या 3.5-4 वर्षापासून भारतीय जनता पक्षाचे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी असतील, यांना वाटत होतं की आपल्याला आपल्या पक्षाच्या चिन्हावर कुठेतरी महायुतीचा उमेदवार पाहिजे आणि ही भावना त्यांच्यामध्ये मनामध्ये असताना ही प्रत्येक पक्षाची भावना आहे. आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून आमचा कार्यकर्ता किंवा पदाधिकारी ज्या वेळेला काम करत असतो त्यांना वाटत असतं की आपल्या पक्षाच्या चिन्हावर आपण तिथे उमेदवारी लढवणार आहोत. भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते, पदाधिकारी असतील, ते त्या उद्दिष्टाने काम करत असतात. शिवसेनेचे जे पदाधिकारी असतात, कार्यकर्ते असतात, ते त्या पद्धतीनं काम करत असतात. शेवटी प्रत्येकाला आपला पक्ष वाढवण्याचा अधिकार आहे. प्रत्येक पक्षाला आणि कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी ही इच्छा असणं हे काही वावगं नाही आणि म्हणून महायुतीच्या अधिकृत उमेदवार आदरणीय तटकरे साहेब यांची घोषणा व्हायच्या आधी आपल्या सगळ्यांनीच आपण ती इच्छा वेळोवेळी मांडली, कार्यकर्त्यांच्या, पदाधिकाऱ्यांच्या मेळाव्यामध्ये त्या निमित्ताने मांडली आणि म्हणून या भावनांचा आम्ही नक्की आदरच करतो. आणि खऱ्या अर्थानं मी आपल्या सगळ्यांचे या निमित्ताने आभार पण मानतो की ज्या वेळेला आपल्या पक्षाच्या वतीने इथं उमेदवारी लढवावी, ज्या वेळेला महायुतीचा उमेदवार हा भारतीय जनता पक्षाचा असावा ही आपली मागणी होती. पण एकदा अधिकृतरित्या घोषणा झाल्यानंतर आपण सगळ्यांनी मोठं मन करून त्या ठिकाणी आपल्या नेतृत्वाला सांगितलं की नाही, आपल्याला नरेंद्र मोदी साहेबांचे हात बळकट करायचे आणि म्हणून आम्ही सगळी मिळून महायुतीच्या उमेदवाराचं काम करणार, हेही सांगण्यामध्ये आपण कुठेही मागे राहिला नाही. आणि म्हणून मी या निमित्ताने आपले आभार मानते. आपल्या सगळ्यांचं उद्दिष्ट मोठं आहे. आज आपल्याला तिसऱ्यांदा पंतप्रधान मोदी साहेबांना त्या ठिकाणी त्या पदावर विराजमान झालेलं पाहायचंय आणि म्हणून आज आपल्याला रायगड आणि रत्नागिरीमध्ये असणाऱ्या या लोकसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व जी काही करण्याची संधी तुमच्या माध्यमातून तटकरे साहेबांना मिळणार आहे, महायुतीच्या माध्यमातून मिळणार आहे, त्यातून आपल्याला मोदी साहेबांचे हात त्या निमित्ताने बळकट करायचे. आम्ही रायगडमध्ये नेहमी एका गोष्टीचा उल्लेख करत असतो, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही भूमी आहे आणि म्हणून रायगडचा शिलेदार आपल्याला त्या ठिकाणी दिल्लीला नरेंद्र मोदी साहेबांचे हात बळकट करण्यासाठी पाठवायचं आहे. तसं आज मी आपल्याला सगळ्यांना नम्रपणे एक विनंती करीन की आपणही सगळ्यांनी मिळून त्या ठिकाणी काम करावं. पुढच्या कालावधीमध्ये आज जशी आपली या ठिकाणी मीटिंग झालेली आहे तशी आपली शिवसेना पक्षाचे सर्व सन्मान्य पदाधिकारी नेते असतील, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे असतील, RPI हा आपला एक घटक पक्ष, मित्र पक्ष आहे, आणखीनही काही मित्र पक्ष निश्चितपणाने सहभागी होतील आणि अशी ही आपली महायुती आपण सगळ्यांनी संयुक्त पद्धतीनं आपल्या महायुतीच्या उमेदवारांचा प्रचार त्या निमित्ताने करावा. तटकरे साहेब ज्या वेळेला या मतदारसंघातून खासदार म्हणून निवडून येतील त्यावेळेला ते फक्त राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे खासदार नसतील तर ते महायुतीचे खासदार असणार आहेत आणि म्हणून खऱ्या अर्थानं आपण सगळ्यांनी आतापासून एकत्रितपणाने काम करणं गरजेचं आहे. काही दिवसांपूर्वी आपल्या समन्वयाच्या आणि तीन पक्षाच्याही मीटिंग झाल्या, पुढच्याही कालावधीमध्ये त्या होतीलच, पण या निमित्ताने माझी आपल्या सगळ्यांना विनंती राहील की आपण सगळ्यांनी एकत्रितपणाने या निवडणुकीला सामोरं जाऊया. समोरचे जे उमेदवार आहेत त्यांना विकासाच्या बाबतीमध्ये एकही मुद्दा सांगायला नाहीये, कारण तो त्यांनी केलेला नाहीये. व्यासपीठावर उपस्थित असणारी सर्व मंडळी आपण 2019मध्ये, 2014मध्ये, त्याच्याही आधी 4 वेळा आपण त्यांच्यासोबत काम केलेलं आहे. या मतदारसंघांनी त्यांना 6 वेळा संधी दिली, पण त्या 6 वेळा दिलेल्या संधीचं त्यांनी काय केलेलं आहे हे तुम्ही सगळ्यांनी त्या ठिकाणी अनुभवलेलं आहे. आज दुर्दैव असं की ते आमच्याकडनं आराखडा मागतात की यांनी विकासासाठी काय केलं. ते ज्या वेळेला मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली केंद्रीय अवजड उद्योग मंत्री होते त्यावेळेला इथं किती अवजड आणि किती उद्योग त्या ठिकाणी सुरू झाले याची सुद्धा माहिती ही आपल्या सगळ्यांना आहे, कारण आपण खऱ्या अर्थानं एक पाऊल उघडं त्यांच्यासाठी मागच्या वेळेला काम केलेलं आहे, त्याची जाणीव आज त्यांच्या मनामध्ये राहिलेली नाही आणि म्हणून ते वेगवेगळ्या पद्धतीचे वक्तव्य करतायत. मी नेहमी उल्लेख करत असते की दर 5 वर्षांनी त्यांचा पंचवार्षिक दौरा होत असतो. ते मधला कालावधी पण हे 4.75 वर्ष विसरतात की या मतदारसंघाने आपल्याला संधी दिलेली आहे. त्यामुळे त्यांना निसर्ग चक्रीवादळामध्ये मतदारसंघ आठवला नाही, त्यांना तौक्ते चक्रीवादळमध्ये आठवला नाही, त्यांना ज्या वेळेला इथं महापूर आला त्यावेळेला त्यांना मतदारसंघ आठवला नाही. आणि आता ते येत आहेत आणि ते सांगतायत की मला तुम्ही मतदान करा, हात वर करा, मुठी आवळा आणि मला सांगा की तुम्ही मला मतदान कराल. पण लोक, इथली जनता ही सुज्ञ आहे, त्यांना माहिती आहे एक वेळ आपल्या सुखात कोण उभं राहिलं नाही तर चालतो, पण आपल्या दुःखामध्ये, वाईट प्रसंगांमध्ये उभं राहणारा लोकप्रतिनिधी हा आपण दिला पाहिजे, ही जाणीव आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये आहे. त्याच्यामुळे समोरचे आपल्याकडे येतील, वेगवेगळ्या पद्धतीनं प्रचार करतील, तुम्ही त्यांच्यासाठी मागच्या वेळेला प्रचार केलेला आहे, त्याच्यामुळे तुमच्या अपेक्षा मित्रपक्ष म्हणून ह्या त्यांच्याकडून काय होत्या काय नाही याचा उल्लेख निश्चितपणाने तुमच्या सगळ्यांच्या माध्यमातून तर होईलच. रायगडपेक्षा जास्ती अनुभव या मातीला आहे, आपल्या सगळ्यांना आहे, त्याच्यामुळे वेळोवेळी त्या संदर्भातला उल्लेख तर आपण करूच. पुढच्या वेळेला ज्या वेळेला जाहीर सभा होतील त्याच्यामध्ये आपण सगळेच आपले मनोगत त्या पद्धतीनं व्यक्त करूयात. पण आज आपल्या पदाधिकारी कार्यकर्त्यांचा, प्रमुख पदाधिकाऱ्यांचा वॉरियर्सचा मेळावा आपण त्या निमित्ताने आयोजित केलेला आहे. मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचेच मनापासूनचे आभार या निमित्ताने व्यक्त करते की आज महायुतीचे उमेदवार म्हणून तटकरे साहेबांसाठी आपण हा मेळावा आयोजित केला. आपण या मेळाव्याच्या माध्यमातून एक निर्धार करूयात की आपल्याला मोदी साहेबांचे हात बळकट करण्याच्या दृष्टिकोनातून आपल्या महायुतीच्या उमेदवाराचं त्या निमित्ताने काम करायचंय. आपल्या सगळ्यांचेच पुन्हा एकदा या निमित्ताने ऋण व्यक्त करून व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व मान्यवर, यांना गेल्या 30, 35, 40 वर्षापासून निवडणुकीला सामोरं जायचा अनुभव आहे. त्याच्यामुळे मी आज खऱ्या अर्थानं गेल्या 10-15 वर्षापासून राजकारणामध्ये संघटनेच्या माध्यमातून सक्रिय आहे. त्याच्यामुळे मी ज्या वेळेला सुरुवात केली त्यावेळेला संघटनेचीच एक कार्यकर्ता पदाधिकारी म्हणून सुरुवात केली आणि मग 10 वर्षानंतर मी जिल्हा परिषदची निवडणूक लढवली. त्यामुळे संघटनेच्या भावना काय असतात, कार्यकर्त्यांच्या आणि पदाधिकाऱ्यांच्या भावना काय असतात हे मी सुद्धा त्या निमित्ताने जाणते. पण आपण सर्व प्रमुख मार्गदर्शक आहात आणि नक्कीच आपल्या सर्वांच्याच मार्गदर्शनाखाली पुढच्या कालावधीमध्ये ही निवडणूक यशस्वी करण्याचा निर्धार हा त्या निमित्ताने होईलच. मी आपल्या सर्वांचे आभार मानून या ठिकाणी थांबते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.